वारी सरकारसाठी भीक द्या भीक, कमिशन सरकारचा
निषेध असो.
टक्केवारी सरकारचा, कमिशन आमदारांचा, कमिशन आमदारांचा, टक्केवारी अधिकाऱ्यांचा.
कॉन्ट्रॅक्टरचं, ज्या कॉन्ट्रॅक्टरचं काम दिलंय त्याला पहिल्या कामाचा अनुभव किती आहे? रोडचा अनुभव किती आहे? आम्हाला माहिती आहे कोणाला काम दिलंय, त्याचा अनुभव किती आहे?
साहेब, एक्सकॅव्हेशन काढण्यासाठी दोन्ही रस्ते
ज्या PWD standard नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे काम सुरू आहे का? नाही नाही, नियमावलीप्रमाणे काम सुरू आहे का? तुम्ही कोणाचा दबदबा, एक मिनिट ऐका, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनं कुणाला काही मर्यादा दिलाय म्हणून त्याच्यावर रस्ता तुम्ही ऐकताय का?
काय होतंय?
तुम्ही प्रशासकीय अधिकारी, तुम्ही अभ्यास करून पास झालाय, तुम्हाला कुणाच्या उपकरण लागलं नाही, आमच्या उपकरण किंवा कोणाच्या सरकारच्या उपकरण लागणार नाही. तुम्ही तुमच्या नियमाप्रमाणे चालतो. बोर्ड पाहिजे, पद्धत असते काम करण्याची. मी अनेक कामं रस्त्याची बघितलीत, त्या ठिकाणी आधी नोटीस दिलं पाहिजे, ह्या हा रस्ता बंद करतोय एवढे दिवस. तुम्ही पेपरला नोटिफिकेशन केली पाहिजे ना, का नाही केली पाहिजे? रस्ता करताना नोटिफिकेशन करावं लागतं का नाही? त्यामध्ये एस्टिमेट मध्ये तरतूद आहे ना नोटिफिकेशनची, केले का नोटिफिकेशन? का केलं नाही? म्हणजे हे काय मनमानी सरकार आहे का? प्रत्येक नियम, मलाही नियम कळतात, आम्ही ते काम करतो सार्वजनिक 25 वर्ष राजकारणामध्ये, ही पद्धत नाही कामाची.
इथनं तिथनं उकरून ठेवलाय 15-20 किलोमीटर, 2-2 किलोमीटर उकरा, 2-2 किलोमीटर उकरा, पुन्हा ते पूर्ण झाल्यानंतर पुढचं काम
आणि डोंगराळ भाग असल्यासारखं 25 गावाचा संपर्क तुटलाय साहेब रोडनं.
एक मिनिट ऐका, नाही
का चालू करा.
ए, थांबा.
ऐका साहेब, एक मिनिट ऐका.
एकाने त्यांच्यासोबत बोला म्हणजे त्यांच्या
या रस्त्यानं सामान्य माणसाची वाहतूक असते, ST असते, मुलांच्या शाळा आहेत, मुलांचे कॉलेज आहेत, कुणाचे हे आज ST बंद आहे 3 महिने झालं.
शाळेचं नुकसान झालं मुलाचं, कोणी भरून देणार? एक एक वर्ष वाया गेलं,
आहे का सुरू ST विचारा.
एक वर्ष वाया गेलं विद्यार्थ्याचं, त्याचं
नाही, इकडं एसटी चालू.
3 महिने झाले ST बंद आहे.
जबाबदार कोणी घेणार?
वाळगाव ते पळशी एसटी बंद आहे.
याचं काय जबाबदार आहे?
डोंगराळ भाग असल्यासारखा संपर्क तुटलाय ना गावाचा त्या.
संपर्क विद्यार्थ्यांनी कसं जायचं?
आणि तुम्हाला असं वाटत असेल अधिकाऱ्यांना की आम्ही कुणाला फोन केलं पाहिजे, कोण जनता विचारणार नाही.
नाही नाही, मुलांच्या शाळेचं नुकसान झालं, हो, एक वर्षाचं नुकसान झालं, त्याची जबाबदारी कोणी घेणार?
हा जिल्हा साहेब, तर जिल्हा कुठला आहे?
कॉन्ट्रॅक्टर घेणार का बांधकाम का अधिकारी घेणार का लोकप्रतिनिधी घेणार?
सातारा. मला साताराचा इतिहास माहित आहे ना, ब्रिटिशांच्या विरुद्ध प्रतिसरकार केलं होतं. 300 वर्ष आम्हाला ब्रिटिशांना घालवायला लागले, आता आम्हाला स्वकीयांच्या विरुद्ध तुमच्या विरुद्ध आंदोलन करायला लागेल. अशी परिस्थिती तुम्ही या राज्यात निर्माण केलेली आहे. कायदा सुव्यवस्थेचे धजे आहेत, शैक्षणिक धजे आहे, शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे, रस्त्यांची अवस्था वाईट आहे.
साहेब, तुम्ही आता काम चालू असल्यानंतर तुमचा एखादा दिवाणजी
अनेक तुम्ही प्रश्न, अनेक आमचे प्रश्न आहेत. हा रस्ता एडीबीत घेतलाय, हा रस्ता कशात नाही, एडीबीत नाही ना?
घरे माणूस 2 महिने झाले.
SIDC नवीन डिपार्टमेंट आहे, MSIDC.
कुठला आहे? नाही, MSRDC पण हा रस्त्याचे जे फंड्स आहेत, ADB जे आहेत ना, आशियन बँक डेव्हलपमेंटचे फंड आहेत ना, तुम्ही कर्ज काढून आशियन बँक डेव्हलपमेंटमध्ये कर्ज काढून रस्ते करताय, मग त्या रस्त्याची क्वालिटी कशी झाली पाहिजे? किती एस्टिमेट आहे साहेब सांगा बघूया रस्त्याचं.
150 कोटी, 150 कोटीचं.
हा पूर्ण
500 कोटीचा बोर्ड लावून 150 कोटी कसं आलं? बोर्ड 500 कोटीचा. 150 कोटी कसं आलं? बोर्ड 500 कोटीचा, 150 कोटी कसं आलं?
साहेब एक मिनिट ऐका.
थांबा ना, एका एकाने बोला की.
हे काम हे काम ऐका, हे काम हे महाविकास आघाडी सरकार असताना आशियन बँक डेव्हलपमेंट मधनं 5,000 कोटी रुपये आले, ते आलेत का नाही सांगा महाराष्ट्राला?
थांबा थांबा ना अध्यक्ष बोलतो, थांबा ऐका.
काही लेंथ घेतला.
साहेब उत्तर द्या.
हा रस्ता हा महाविकास आघाडी काळात मंजूर झालाय, ADB मंजूर झालाय, आशियन बँक डेव्हलपमेंट फंडात झाला का नाही सांगा? शिरोळ खंडाळा रस्ता आहे, बरोबर का? ह्या रस्त्याची लांबी पूर्ण धरली होती, परत कट केली. हा रस्ता पूर्ण 500 कोटीचं ADBत आम्ही त्यावेळेस सुचवला होता. आशियन बँक डेव्हलपमेंट फंडातनं ज्यावेळेस अॅन्युटी केली, अॅन्युटी स्कीम बंद केली, तुम्ही सेकंड फेज घेतलाच नाही, मग नवीन ADBतनं तुम्ही कामं सुरू केली, बरोबर काय? आणि कुणाला प्रश्न विचारले तर अक्षरशः रस्त्याचा खड्डे भरत नाही. PWD म्हणते आमच्याकडे नाही, तो कॉन्ट्रॅक्टर आहे. आज माणसांची अवस्था आहे अशी की माणसांना प्रवास करणं अशक्य आहे. माणसं गाडीवरून पडतात, हातपाय मोडतात. वयस्कर माणसांना किती त्रास झाला तुम्हाला माहित नाही.
इथं उदाहरण बघा समोर, हे समोर उदाहरण बघा की असे
तुमच्याही घरामध्ये वयस्कर माणसं आहेत.
उभं राहा की, उभं राहा की तुम्ही, उभं राहा तुम्ही.
अनेक माणसं आहेत. त्यांच्या उभा या
अध्यक्ष,
50 लोकांचे ऍक्सिडेंट झाले.
हा ही जबाबदारी कोणी घ्यायची?
प्रॉब्लेम जाणवत येतोय.
हे गुन्हा कोणा दाखल करायचा?
लोड शेडिंगचा प्रॉब्लेम, शेतकरी जातात मोटर चालू
नाही नाही, हे प्रशासनावर दाखल करायचा, कॉन्ट्रॅक्टरवर करायचा का लोकप्रतिनिधी करायचा गुन्हा दाखल याचा? हे पोलीस इथं
तुम्ही 150 कोटी सांगताय, म्हणजे नक्की सेटलमेंट कोणाचं आहे?
गुन्हा दाखल करतो पहिल्यांदा.
तुमचं आहे का लोकप्रतिनिधीचं आहे सेटलमेंट याचं?
साहेब एक मिनिट.
वरचं तुमचं आहे का त्यांचं आहे?
ओ साहेब,
रिटर्न खोटं बोलणारे आमदाराचं करायचं काय? खोटं बोलणारे आमदाराचं करायचं काय?
साहेब
एक मिनिट साहेब, एखाद्या माणसानं पाईपलाईनचा तुम्ही रस्ता केला,
ए, ऐका रे.
तुम्ही एखाद्या माणसानं पाईपलाईन रस्ता खणला तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करताय. एका खोदायचे चर खोदायचे 25-25 हजार रुपये घेताय. हे एवढे रस्ते खांदे, त्याच्यावर काय कारवाई करणार आम्हाला सांगा तुम्ही, नाही तर आम्ही उठणार नाही. मी आमच्या अंगावर गाड्या काय कारवाई करणार आम्हाला लेखी द्या, मी त्याच्यावर कारवाई करतो. त्या कॉन्ट्रॅक्टर ब्लॅक लिस्ट नाही, ब्लॅक लिस्ट टाकतो.
नाही, नुसतं कारवाईच विषय नाही.
त्या कॉन्ट्रॅक्टर कारवाई करून त्याचं काम कॅन्सल करतो.
नाही नाही, ज्या लोकांना अपघात झालेत, काय लोकांनी हातपाय गमावले, त्यांच्या गुन्हा दाखल झाला
त्यांच्या नुकसान भरपाई द्या.
साहेब, एक एक गावामधून 14-14 लोक पडलेत.
पाहिजे. त्याच्या गुन्हा दाखल केले पाहिजे लगेचच. तिथं पोलीस प्रशासन आहे.
तुम्ही मान हलवू नका, बोलते राहा आणि उत्तर द्या इथं.
लेखी द्या की, लेखी देऊ द्या की त्यांनी. आणि तुमचं लिखित पाहिजे आम्हाला आता.
काम करताना शेतकऱ्यांचं बापराचं नुकसान झालंय.
काम ऐका, काम बिल आहे का काय, कसं काम आहे? एस्टिमेटला दिलंय, बरोबर ना?
मॅनेज आहे, बिलो कसं जाईल? मॅनेज आहे काम ही टक्केवारी ही.
अतिशय महत्वाची घटना, TC सेंटरला जे शासकीय ड्रायव्हर आहेत आरोग्य विभागाला, ते स्वतः इथं पडले, त्यांची छाती बरकडी क्रॅक झाली, गुडघा फ्रॅक्चर झाला. 15 दिवस लोक
तुम्ही काय ऐका,
आश्वासन द्या.
एक मिनिट. हा प्रश्न साहेब, तुम्ही एक आहे, तुम्ही पण शेतकऱ्या कुटुंबातले आहे. तुम्हाला कोणी काय परीक्षेला मदत केली नाही की तुम्हाला पास केलं असं नाही. आमचं म्हणणं काय आहे, त्याप्रमाणे शासनाचे निकष आहेत. सामान्य माणसाला तुम्ही एवढे वेटिंग करता, मग ह्या कॉन्ट्रॅक्टर का वेटिंग करत नाही सांगा?
अहो, नोटीस काढून काय पुढं?
नोटीस उत्तर नाही. तुम्ही दोन्ही साईडला रस्ता खांदा, तुम्ही ते काय कारवाई केली? तुम्हाला रस्ता तुम्ही बघितलं नाही का रस्ता? तुमचं
थांबा थांबा साहेब, पेनल्टी तो जागीरदार आहे, 5 कोटी दिली तर माणसांचा जीव जाईल. किती दिवसात काम एका बाजूचं पूर्ण करणार तेवढं सांगा.
ऐका, तुम्ही का
हा,
किती दिवसात पूर्ण करणार?
किती दिवसात पूर्ण करणार तेवढं सांगा.
आणि आता रस्ता ऐका, पुढचा रस्ता एक साईड खांदायची, अजिबात खांदू देणार नाही. तुम्हाला वाटत
हा.
या इकडे मागे या. मागे सर जरा. मागे सर, मागे सर.
फोटो घे, फोटो. फोटो नाही नाही, त्यातनंच घेऊ नंतर.
बघा समोर बघा. एक एक मिनिट जरा.
होय.
सर साहेब परत सांगतोय, हे ट्रायल आहे, पिक्चर अजून मोठा आहे. जर चुकीच्या पद्धतीने काम करत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन करीन, तेव्हा आम्ही उठणार नाही.
साहेब नाही अजून.
तुम्ही ऐका, तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला एस्टिमेट माहित आहे, आम्हाला सगळं माहित आहे, आणि त्याप्रमाणे आम्ही परत माणसं लावली तर तुम्हाला फार डिपार्टमेंटला अडचणीत पडेल. आमची विनंती आहे, तुम्ही काम व्यवस्थित करून. या ठिकाणी देऊर ते रहिमतपूर हा शिरोळ खंडाळा स्टेट हायवेचं काम सुरू आहे. जवळपास एक वर्ष झालं टेंडर प्रोसेस वर्क ऑर्डर देऊन त्या ठिकाणी 5% काम पूर्ण झालं नाही. आणि कुठल्याही रस्त्याचं काम करत असताना त्या ठिकाणी काही नियम आहेत, काही नियमावली आहे जी इंडियन रोड काँग्रेसप्रमाणे ज्यामध्ये रस्ता करत असताना एक साईड रस्ता करून घेतला पाहिजे, त्यानंतर ती साईड करून झाल्यानंतर दुसऱ्या साईडची सुरू करून पहिला केला रस्ता खुला केला पाहिजे, किंवा ज्या ज्या ठिकाणी रस्त्याची खोदाई केली आहे त्या ठिकाणी मुरुम फिलिंग असलं पाहिजे, डायव्हर्शन असलं पाहिजे. परंतु सगळ्या नियमाची पायमल्ली करून त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरना हा रस्ता पूर्णपणे खोदला आहे. आणि या खोदाईमुळं जवळपास या भागातल्या शेतकऱ्यांचे मुलांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न निर्माण झाले. जवळपास 50 ते 60 माणसं वाहणारी माणसं त्या ठिकाणी पडली. अपघातामध्ये कुणाचे हात मोडलेत, कुणाचे पाय मोडलेत. या भागात जी विद्यार्थी कॉलेजला जात असतील, शाळेला जात असतील, वर्षभर त्या ठिकाणी ST महामंडळाच्या STची सेवा बंद झाली. त्यामुळे मुलांचं शैक्षणिक वर्षाचं नुकसान होतं. या सगळ्या गोष्टीसाठी सरकारला जाब विचारण्यासाठी या ठिकाणी सर्वपक्षीय, सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्याची आम्ही भूमिका घेतलेली आहे. आमची सरकारला विनंती आहे, त्या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की हे काम तुम्ही योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी करून घेतलं पाहिजे. त्या ठिकाणी कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा कुठल्या लोकप्रतिनिधीला फायदा होण्यासाठी जर काम करत असाल तर त्या ठिकाणी या तालुक्यातली जनता दूध खुई नाही. त्या ठिकाणी त्या रस्त्यावर उभं राहून आम्हाला त्या ठिकाणी काम करून घ्यावं लागेल. निश्चित जर वेळेमध्ये काम पूर्ण झालं नाही तर या वेळे त्या ठिकाणी कामाचं एस्टिमेट असेल, अंदाजपत्र असेल किंवा कामाची काली मर्यादा असतील, या सगळ्या गोष्टीवर आमचं बारकाईने लक्ष असणार आहे. आम्ही प्रशासनाला विनंती करतोय की त्या ठिकाणी हे नुसती झलक आहे. जर यामध्ये सुधारणा झाली नाही तर त्या ठिकाणी काम बंद आंदोलन किंवा त्या ठिकाणी प्रशासकीय कारवाई करण्याची भूमिका राहील. आज आम्ही या ठिकाणी प्रशासनाला विनंती केली की ज्यामुळे काही लोकांचं नुकसान झालं त्या लोकांची नुकसान भरपाई देण्याची भूमिका त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरने घेतली पाहिजे. त्या ठिकाणी त्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. जर त्या ठिकाणी त्या माणसाला न्याय मिळाला तर यापेक्षाही उग्र आंदोलन करण्याची भूमिका आमची राहील.
दिनानिमित्त कोरेगाव तालुक्यातील तमाम महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. कारण असं आहे की गेली वर्षभर 30 महिन्याची मुदत असलेला रस्ता 10 महिन्यामध्ये साधारणतः 33% पूर्ण होणं अपेक्षित आहे. परंतु हा रस्त्याचं काम फक्त 5% पूर्ण झालेलं आहे. 28-29% काम अपूर्ण. अशा चुकीच्या आणि बिना अनुभवी असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम वशिल्याने दिलं गेलेलं आहे. त्याचा या ठिकाणी सर्व जनतेच्या वतीनं निषेध करतोय. आज शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचं होत आहे रस्त्याच्या कामामुळं. 50-60 लोकांचे अपघात झालेत, त्यांना इजा झाली आहे, मेंदूला इजा होण्यासारखे काम झालेलं आहे. त्यांचे नुकसान झालेले कोण भरून देणार, अशा अनेक प्रश्न या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. अशा आणि या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार शंकरराव जगताप अण्णा यांनी महाराष्ट्रामध्ये कोरेगाव तालुका हा सर्वात जास्त राज्य महामार्गांना जोडण्याचं एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक काम केलेलं आहे. हे रस्त्याचं काम अपूर्ण राहिल्यामुळं आणि रस्ते तोडण्याचं काम म्हणजे त्यांनी जे जुन्या प्रतिनिधींनी जे काम केलं आहे जोडण्याचं, त्याचं विरोधातलं काम यांनी तोडण्याचं चालवलेलं आहे. ह्या गोष्टीचा आम्ही या शासनाचं निषेध करतो आणि ह्या लोकप्रतिनिधीसह आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो आणि थांबतो आणि लवकरात लवकर ही कारवाई होऊन काम पूर्ण व्हावं अशी या ठिकाणी विनंती करतो. महाविकास आघाडीच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो.
गेल्या वर्षभरापासून या रोडचं खंडाळा ते शिराळा रोडचं काम चालू आहे, परंतु ह्या कोरेगाव ते ह्या आता आपण ज्या आंदोलन स्थळापर्यंत इतक्या कामाची वाईट परिस्थिती आहे. या शासकीय काम असून सुद्धा, PWचं काम असून सुद्धा याच्यावर कुठलाही शासकीय अधिकारी उपस्थित नसतो. हे काम कॉन्ट्रॅक्टरच्या मर्जीनं, कारण का कॉन्ट्रॅक्टर सुद्धा मर्जीतला असल्यामुळे त्याच्या मर्जीनं हे काम चालू आहे आणि मन मानेल तसा हा कॉन्ट्रॅक्टर काम करत असतो. शासनाच्या नियमाप्रमाणे दोन पदरी रोड असताना एक पदर हा काम चालू असताना दुसरा पदर हा पदरी रोड हा येण्या जाण्यासाठी ठेवायचा असतो. दोन्ही पदराचं अक्षरशः सगळ्या रस्त्याचं 10-10, 20-20 फुटानं खोदकाम करून डोंगराळ भागात ज्याप्रमाणे जे पद्धतीनं गावांचा संपर्क तुटला जातो अशी जी बातमी येते, त्याप्रमाणे ह्या सातारा परिसरातील किंवा ह्या आपण आंदोलन स्थळापासून 25 गावाचा संपर्क अक्षरशः तुटलेला आहे. ह्या पावसाळी वातावरणात हा रस्ता काळवटीचा असल्यामुळं 5-25 लोकांचे इथे घसरून ऍक्सिडेंट होऊन हात पाय जायबंदी झालेत. याची जबाबदारी शासनानं कोण घेणार आहे? या संदर्भात कोण या उत्तर देणार आहे किंवा ह्या संदर्भातली जबाबदारी कोण उचलणार आहे? आणि शासकीय लोक ST Koregaon डेपोतून बघितलं तर एकही ST या रोडने येत नाही. शासकीय ST नसल्यामुळं जे शाळांचं नुकसान होतंय मुलांचं, त्या नुकसानात जबाबदार कोण? त्याला संपूर्णपणे हे बरबटलेलं शासन, लोकप्रतिनिधी आणि सरकार जबाबदार आहे, असा आमचा पूर्ण आरोप आहे.